नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच वेगळा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणावर ज्यानं एका सरकारी अधिकाऱ्याचं आयुष्य पूर्णपणे उलटं करून टाकलं. ही कथा आहे प्रेमाची, विश्वासघाताची आणि शेवटी 1.5 कोटी रुपयांच्या एका मोठ्या कराराची. मित्रांनो, ही गोष्ट ऐकून तुम्हालाही प्रश्न पडेल की प्रेम खरंच इतकं महाग असतं का? चला तर मग गोष्ट सुरू करूया. मित्रांनो, ही कथा आहे एका प्रतिष्ठित सरकारी अधिकाऱ्याची, ज्याचं नाव आपण ठेवूया अजय देशमुख. अजय सरकारी सेवेत उच्च पदावर होता. लोक त्याचा आदर करायचे, त्याच्या नावाला वजन होतं. घरात एक शांत संसार, पत्नी आणि एक सुखी आयुष्य. पत्नीचं नाव आपण ठेवूया नेहा. नेहा खूप साधी, संस्कारी आणि आपल्या नवऱ्यावर जीवापाड प्रेम करणारी. सगळं काही परफेक्ट चालू होतं, पण कधीकधी एक छोटासा निर्णय संपूर्ण आयुष्य बदलतो. मित्रांनो, अजयच्या ऑफिसमध्ये एक नवीन महिला अधिकारी आली. तिचं नाव आपण ठेवूया प्रिया. प्रिया हुशार होती, आत्मविश्वासानं भरलेली आणि बोलण्यात खूप गोड. सुरुवातीला फक्त कामापुरती ओळख, मग हळूहळू चहाच्या ब्रेकमध्ये चर्चा, फाईल्सच्या निमित्तानं भेट आणि त्या भेटी मैत्रीत बदलल्या. मैत्री भावनांमध्ये आणि भावना हळूहळू प्रेमात. अजयला कळलंच नाही की तो कुठं अडकतोय. मित्रांनो, नेहा सुरुवातीला शांत होती, पण तिला जाणवायला लागलं अजय बदलतोय. तो आधीसारखा बोलत नाही, घरी वेळ देत नाही, फोन सतत हातात, रात्री उशिरा मेसेजेस. नेहाला संशय आला, पण तिनं दुर्लक्ष केलं, कारण विश्वास हा नात्याचा पाया असतो. पण एक दिवस नेहाच्या हातात अजयचा फोन आला आणि त्या फोनमध्ये जे तिनं पाहिलं त्यानं तिचं आयुष्य थांबवलं. मित्रांनो, फोनमध्ये होते प्रिया आणि अजयचे खास मेसेजेस. आज भेटूया, तुझ्याशिवाय राहवत नाही, घरात सगळं कंटाळवाणं झालंय. नेहाच्या डोळ्यासमोर अंधार आला. तिच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या नवरीश्वास ठेवला तोच नवरा तिला फसवत होता. नेहा रडली, पण तिच्या अश्रूंमध्ये एक निर्णय तयार झाला. आता सहन नाही, आता उत्तर हवं. नेहानं अजयला थेट विचारलं, हे काय आहे? अजय घाबरला. सुरुवातीला नाकारलं, नाही, काहीच नाही. पण पुरावे समोर होते. नेहानं स्पष्ट सांगितलं, माझा विश्वास तोडलास. अजय शांत झाला आणि शेवटी म्हणाला, हो, माझी चूक झाली. मित्रांनो, त्या एका वाक्यानं नेहाचं सगळं जग तुटलं. घरात रोज भांडणं सुरू झाली. संसाराचा शेवट जवळ येत होता. नेहा एक दिवस घरातून बाहेर पडली आणि थेट वकिलाकडे गेली. तिनं ठरवलं, आता न्याय हवा. घटस्फोटाची केस कोर्टात दाखल झाली. मित्रांनो, घटस्फोट म्हणजे फक्त वेगळं होणं नाही, तो असतो स्वाभिमानाचा लढा आणि विश्वासघातावरचा आघात. कोर्टात प्रकरण सुरू झालं आणि तेव्हा सगळ्यात मोठा ट्विस्ट आला. मित्रांनो, कोर्टात उघड झालं की अजयनं नेहाला सेटलमेंट म्हणून 1.5 कोटी रुपयांचा प्रस्ताव दिला. हो, 1.5 करोड रुपये. संपूर्ण कोर्ट हादरलं. लोकांना प्रश्न पडला, इतके पैसे का? प्रकरण इतकं मोठं आहे का? अजय म्हणाला, मी हे प्रकरण लवकर संपवू इच्छितो. पण नेहासाठी हा फक्त पैसा नव्हता, हा तिच्या आत्मसन्मानाचा प्रश्न होता. नेहा कोर्टात उभी राहिली आणि म्हणाली, मला पैसे नकोत, मला माझा न्याय हवा. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझा विश्वास मोडला. मित्रांनो, त्या एका स्त्रीची ताकद सगळ्यांसमोर आली. ती कमजोर नव्हती, ती लढत होती स्वतःसाठी आणि प्रत्येक स्त्रीसाठी. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते, प्रेम म्हणजे फक्त भावना नाही. प्रेम म्हणजे जबाबदारी, विश्वास आणि निष्ठा. जर नात्यात प्रामाणिकपणा नसेल तर शेवटी प्रेमाचं रूपांतर कोर्टात आणि पैशांच्या करारात होतं. आज अजयचा पैसा असेल, पण नेहाचा स्वाभिमान सगळ्यात मोठा आहे. मित्रांनो, तुमचं मत काय? प्रेमात विश्वासघात माफ करावा का? खाली कमेंट करा आणि अशाच जबरदस्त स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.